तर कधी कधी आपल्या घरी शिळा भात राहतो, तर मग काय करायचं त्याचं असं सगळ्यांनाच विचार पडतो आणि आपण मग त्याचं फोडणीचं भात किंवा मसाले भात असं वेगवेगळे प्रकार करतो. पण लेमन राईस हा एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. तर मी आहे प्रिया, मी आपल्या प्रियाज व्हेज रेसिपीज अँड ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे एका कढाईमध्ये. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे पाव चमच मोहरी आणि मोहरी आपली चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे पाव चमच जिरा. जिरासुद्धा चांगला असा तडतडला की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे अर्धा चमच उडद डाळ, अर्धा चमच चणा डाळ. या दोन्ही डाळींनी खूप मस्त असा आपला जो राईस आहे तो खाताना एकदम कुरकुरीत लागतो, मध्ये मध्ये असं कुरकुरीतपणा येतो, खूप छान लागतो त्याने. त्यानंतर आपण यामध्ये मिरची टाकून घेणार आहोत. तर इथे मी 2 मिरच्या अशा बारीक कट करून घेतल्या आहेत आणि आपण यामध्ये लाल तिखट टाकणार नाही आहोत, त्यामुळे मिरच्या थोड्या मी इथे 2 जास्त घेतल्या आहेत. त्यानंतर खूप सारा असा कढीपत्ता, त्याने खूप छान चव येते. तर इथे मी 10-12 कढीपत्ते घेतलेत आणि 2 इथे मी लसूण अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेत. आता आपल्याला एक मिनिटभरासाठी फक्त हे परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे ज्या आपण डाळी कच्च्याच टाकल्यात तर तेलामध्ये मस्त अशा फ्राय होतील आणि अशा कुरकुरीत होतील. आणि तुम्ही ही रेसिपी अगदी ताज्या भातापासून सुद्धा करू शकता. तर हे बघा, आपल्या डाळी आणि लसूण वगैरेचा कलर छान असा चेंज झाला आहे, चांगली शिजली आहे. तर इथे मी 2 चमच एवढे होतील असं मी मटार घालून घेतलेत आणि हे मटार पूर्णपणे ऑप्शनल आहेत, माझ्याकडे होते म्हणून मी ते घातले आहेत. तर हे मटार जे मी घातले ते फ्रोझन आहेत, त्यामुळे यांना अजिबात शिजायला वेळ लागत नाही. आणि आता लगेचच आपण यामध्ये लिंबू पिळून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा लिंबू घेते आणि तो आपल्याला रस या फ्रायमध्ये पिळून घ्यायचा आहे. तर हे बघा, आता आपला लिंबू पिळून झाला आहे. त्यामध्येच आपण लगेचच हळद घालायची आहे. तर हळदी पावडर मी इथे पाव चमच घेतली आहे आणि लिंबू आपण त्या तेलमध्ये टाकला आहे, त्याच्यामुळे थोडं उडतं, त्याच्यामुळे आपल्याला लगेचच ते हळद घालून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं मिक्स करून झालं आहे आणि आता आपल्याला यामध्ये जो आपला भात उरलेला आहे तो घालून घेणार आहोत. तर इथे मी पूर्णपणे तो भात असा फोडून घेतला आहे. तर भाताची क्वांटिटी इथे म्हणाल तर तुम्ही 2 वाट्या एवढी होईल. तर इथे आपला भात घालून झाला आहे, त्याला आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. खूप साधी सोपी एकदम रेसिपी आहे आणि तुम्ही जर का घाईमध्ये असाल, मुलांना टिफिन द्यायला वेळ झाला तर तुम्ही ताजं भात करूनसुद्धा हे झटपट देऊ शकता आणि खूप छान पण लागतो, खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा.
आणि आता भात आपला व्यवस्थित असं मिक्स करून झाला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने मीठ लागेल यासाठी आपल्याला व्यवस्थित असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी पूर्ण आपल्याला कमी गॅसवरतीच करायची आहे. कुठेही गॅस आपल्याला मीडियम किंवा फास्ट करायचा नाही आहे, एकदम स्लो ठेवायचे आहे पूर्ण रेसिपी होईपर्यंत. तर हे बघा, आपला आता व्यवस्थित असं मिक्स करून झाला आहे. आणि हा आपण रात्रीचा भात घेतला आहे, त्यामुळे व्यवस्थित असं शिजला गेला पाहिजे. त्यासाठी आपण इथे झाकण लावून 1 मिनिटभरासाठी मस्त अशी वाफ काढून घेऊयात. आणि तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हे बघा, मस्त अशी आपली आता वाफ काढून झाली आहे. भात चांगला असा मऊ झाला आहे. आणि ही एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. अजिबात आपल्याला काहीच कापायची वगैरे गरज नाही याच्यामध्ये, एकदम फटाफट होते. अगदी 2-3 मिनिटांमध्येच हा आपला भात जर का रेडी असेल तर पटकन 2 ते 3 मिनिटांमध्येच ही आपली रेसिपी रेडी होते. चला तर मग आता ही आपली व्यवस्थित अशी कोथिंबीरसुद्धा टाकून झाली आहे गार्निशिंगसाठी, तीसुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आणि यामध्ये आपण हळदीशिवाय कोणताही मसालासुद्धा यूज केला नाही आहे, तरीसुद्धा जी टेस्ट लागते ना भाताची, तुम्ही असंचसुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला असंच खायचं नसेल तर तुम्ही एखाद्या ग्रेव्हीच्या भाजीबरोबरसुद्धा सर्व करू शकता. तर ही बघा, आपला जो राईस आहे लेमन राईस, तो मस्त असा आता रेडी झाला आहे. चला तर मग आता ते सर्व करायला घेऊयात. तर कशी वाटली तुम्हाला ही लेमन राईसची सोपी आणि साधी रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने मला खूप मोटिवेशन मिळेल. आणि बेल आयकनलासुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन येणारे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.